मला एक प्रश्न पडला इथं आल्यावर, तो प्रश्न विचारतो. जिल्हा परिषदेला 50% महिलाला आरक्षित आहेत, सभागृहात एकही महिला दिसत नाही, काय कारण आहे?
हो हो, बरोबर आहे. नाही, महिला नाहीच एक पण.
काय कारण आहे?
आता त्यांचं नियोजन.
पुरुष प्रधान आहे. माजी ZP सदस्य असलेल्या त्या सुद्धा आलेल्या नाही आहेत.
अध्यक्ष
ज्या महिलांनी प्रतिनिधित्व केलं मागच्या वेळेस पाहिजे होतं किंवा
जे सदस्य होते मागचे महिला त्या सुद्धा नाही आहेत, त्यांच्यापैकी पण कोणी नाही आहे, हे विशेष आहे.
बर
म्हणजे सक्षम झालेले नाही महिला, अजून पण सक्षम झालेल्या नाही.
नाही,
पुढारी सगळे पुढारीच येणार आहे सगळे इकडे.
येतात ना सर, अजून अजून टायमिंग आहे ना.
एक पण नाही ना. सोडत संपली ना आता, सोडत संपली आता, एकही महिला सभागृहात नाही, 50% जागा आहे.
संपली सोडत.
शासनानं जागोजागी नोटीस लावायला पाहिजे होत्या आरक्षणाच्या, त्याच्या नोटिसा वगैरे लागल्या नसेल त्याच्यामुळे.
आणलंच नाही ना तुम्ही आणलंच नाही
नाही, तेवढं जागरूकता त्यांनी केली नाही.
की महिलासाठी 50% जागा आरक्षित आहेत, सभागृहात एकही महिला का नाही आरक्षण सोडतीला?
हो, आहे ना.
कुठे महिला दिसत नाही एक पण.
तो निर्णय कलेक्टरांचा आहे, त्यांच्यावर आपण भाष्य करणं हे योग्य नाही आहे.
आपण कलेक्टर थोडीच निवडणूक लढणार आहे.
कलेक्टर निवडणूक नाही लढणार, लेकिन प्रशासक शेवटी शासनाच्या विरोधात आपण नाही बोलू शकत, कारण.
ठीक.
सगळं पुरुष प्रधान आहे सगळं. काय माणसांनी जे काय करायचं बोलायचं त्यांनी फक्त सहाय्य करायच्या.
हां,
प्रशासनाचं पण याच्यावर हे पाहिजे ना.
नाही नाही, अहो पण सोडतीला एकही महिला कसं काय नाही आली आतमध्ये?
इथे का? हा, इथे महिला नाही आल्या, यायला पाहिजे होते.
यायला पाहिजे होत्या का? मग
आणलं नाही त्यांनी, पुरुषांनी आणलं नाही.
अहो, प्रशासनाची पण चुकी ना
पुरुष प्रशासन.
हां
यात, प्रशासनाची पण चुकी आहे.
हां,
प्रशासन तसं नियोजन करायला पाहिजे होतं.
महिला पाहिजे.
महिला पाहिजे होत्या, महिला खास करून त्यांनी निमंत्रित करायला पाहिजे होत्या.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा परिषद निवडणुकींची सोडत सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेअंतर्गत 63 जागा आहेत आणि यातल्या 50% जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. मात्र दुसरीकडे सभागृह निरखून पहा, कॅमेरामनने हे सगळं सभागृह निरखून दाखवावं. महिलांसाठी 50% आरक्षित जागा आहेत, मात्र सभागृहामध्ये एकही महिला तुम्हाला पाहायला भेटत नाहीत. खरं तर महिलांना सक्षम करावं यासाठी राजकारणात याव्यात यासाठी 50% आरक्षण दिलं आहे, मात्र आत्ता पूर्ण सभागृहामध्ये एकही राजकीय महिला उपस्थित नाही. त्यांचे सगळे इच्छुक निवडणूक लढणाऱ्या महिलांचे पतिराज या सभागृहामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या ज्या आरक्षण सोडती आज या ठिकाणी होती आहे त्या सभागृहामध्ये एकही महिला उपस्थित नाही, हे वास्तव आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी सुरू असलेल्या आरक्षण सोडतीचं. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.